सर्व ह्या रहिवाशांच्या ह्या संपूर्ण सहकार्याने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी.
इथे बसला तरी चालेल. हो बसा ना, छान होईल ते. बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय. साधु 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 ती.
संपूर्ण जगाला दुःखमुक्तीचा संदेश देणारे दुःखमुक्तीचे मार्गदाता दुःखमुक्त महामानव, ज्यांचं चित्त पौर्णिमेच्या शीतल चंद्रमाप्रमाणे शांत, गंभीर, चतुर आणि निष्कलंक होतं, असे ते देव आणि मनुष्यांचे शास्ता, सुगत जीन तथागत लोकविद मनाचे सारथी, विश्ववंदनीय तथागत बुद्ध, तथागतांच्या शुद्ध प्रज्ञेतून प्रकाशित मानवी दुःखमुक्तीचा आर्य संदेश मज्झिमा पटिपदा बुद्धवाणी बौद्धधम्म 2500 वर्षानंतर पुनश्च एकदा प्राचीन जंबूद्वीपाचे हे महान बुद्ध सत्य वर्तमान कोटी कोटी भारतीय मनास प्राप्त होऊ दे. ज्या महापुरुषाच्या ऐतिहासिक धम्मक्रांती प्रभावाने प्राचीन जंबूद्वीपाचे हे महान बुद्ध सत्य पुनश्च एकदा कोटी कोटी भारतीय मनास प्राप्त झाले आणि धन्य धन्य झाली ही भूमी, असे ते धम्मचक्र परिवर्तनाचे अनुप्रवर्तक पूजनीय बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उपस्थित सद्धम्मातीत सद्धम्मशील श्रद्धासंपन्न शील संपन्न बौद्ध उपासक उपासिका बालक तथा बालिका प्रिय सद्धम्मातीत सज्जन हो, आज पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या अनंत प्रशंसनीय क्षणी कार्यक्रमास प्रारंभित होत असताना तथागतांचा प्रथम उपदेश आणि मनुष्य जीवनाच्या अनंत दुःखमुक्तीचा पहिला मध्यम मार्ग म्हणून आपण शीलगाथांचे स्मरण करीत आहोत. पाली सूत्रवचन बुद्धगाथा मी पुढे म्हणेल. शुद्ध चित्ताची एकाग्रता करून आपण सर्वांनी पाली सूत्रवचन बुद्धगाथा माझ्या पाठोपाठ म्हणावे. So entire Buddhist fraternity believes five lines of the Buddha's Panchashilani Gatha is first and authentic word of the Buddha, which comes from the holy lips of the Buddha to showering the nature. So Buddha always say, practice of the five lines of the Buddha's Panchashilani is not my religion. Practice of the Buddha's Panchashilani Gatha is not part of religious culture. Practice of the Panchashilani Buddha Gatha is the finest finding of the Buddha, how to live sorrow free, anxiety free, how to live stress free in my life.
तथागतांच्या मुखातून या जगाला मिळालेलं पहिलं वचन शील गाथा. बुद्ध तथागत म्हणाले की हे पंचशील कोणता धर्म नाही, पंचशील कोणत्या धर्माची परंपरा नाही, हे महान तथागत बुद्धाने शोधलेलं मनुष्याच्या दुःखमुक्तीचं सत्य आहे. एखाद्या ऐतिहासिक नवीन कामास प्रारंभित होतच आहात तर हे महान बुद्धांचे शील घेऊन आपल्या या वर्तमान संस्कारास प्रारंभित करूया. मैत्रीय घोष आयुपाल महास्थवीर आपल्या सर्वांकरिता पंचशील गाथा अनुमोदन करीत आहे. सर्वांनी हात जोडूया. पंचशील गाथा मी पुढे म्हणेल, आपण सर्वांनी माझ्या पाठोपाठ म्हणावे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. तीसरनेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं धम्मं साधुकं सुरक्षितं कतवा कतवा अपमादेन शीलं संपादेथं. सर्वांनी म्हणूया, अहं भन्ते अहं भन्ते साधु साधु साधु. चक्रवालेषु अत्र अत्र गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस्स सुनन्तु सगमोक्कदं.
खदं धम्मसवनकालो अयं भदन्ता धम्मसवनकालो अयं भदन्ता धम्मसवनकालो अयं भदन्ता. साधू साधू. सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक जीवन आणि प्रवास, जीवन आणि कार्य, तद्वतच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि पूजनीय बोधिसत्व, मला वाटते आपला संयुक्त जयंती महोत्सव खार बृहन्मुंबई महानगरपालिका वसाहत 78. आणि आज विशेष तुमच्याशी पहिल्यांदा संवाद साधण्याचं पुण्य आज मलाही मिळालं आहे. आमचे कल्याण मित्र आयुष्यमान प्रदीप सर, खरं तर गेले 30 वर्ष आम्ही एकत्र काम करत आहोत. बुद्धभूमी कान्हेरी गुफेचा लढा उभा केला त्याच्या पहिल्याच कामाला 1996ला की बुद्धभूमी कान्हेरी गुफा ही पूर्णतः बौद्ध धर्माच्या संस्काराने पूर्णित व्हावी म्हणून आपण पहिल्यांदा 23 नोव्हेंबर 1996ला पहिल्यांदा कान्हेरी गुफा बुद्धभूमीला गेलो आणि तिथून पुढे 14 वर्ष त्या ऐतिहासिक निर्णय येईपर्यंत आपण काम केलं आणि 2014मध्ये विशेष रूपाने भारत सरकार आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा दोन्हीही संयुक्त रूपाने GR pass झाला आणि भारतातील पहिली कान्हेरी गुफा, this is only Buddhist monuments असं म्हणून GR pass करण्यात आला. आणि आज कान्हेरी गुफेला जर तुम्ही भेट दिला तर ती केवळ बुद्धलेणी म्हणून आज तुम्हाला पाहायला मिळेल. एकूण पुढे 14 वर्ष पेशन्स सांभाळले, संयम सांभाळला आणि आत्ता जर तुम्ही तिथे गेलात तर नारळ फोडणं तर दूरच राहिलं, पेपरचा एक तुकडा जरी टाकला तर 900 रुपये फाईन आहे. तिथे बौद्ध धर्माच्या व्यतिरिक्त आता कोणतीही प्रॅक्टिस केल्या जात नाही आणि म्हणून त्याच्यातला एक सदस्य आयुष्यमान प्रदीप सर तेव्हापासून ते आजपर्यंत आपल्यासोबत आहेत. ते आमचे कल्याण मित्र आहेत, भिक्खू संघाचे दायक आहेत आणि आजही जेव्हा कधी एखादी नवीन गोष्ट तरुणांपर्यंत पोहोचावी, आपल्यानंतर कार्य करणारं दुसरं जनरेशन आहे, दुसरी पिढी आहे, त्यांना साहित्यातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वाचनातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाषणातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नेतृत्वातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिलातून बाबासाहेब आंबेडकर, त्यागाचे बाबासाहेब आंबेडकर, विद्वान प्रकांड पंडित म्हणून या मातीला लाभलेलं महान उदंग व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अंततः बोधिसत्व म्हणून या मातीला मिळालेल्या अनेक कल्पवर्षानंतरचा बोधिसत्वाचा प्रवास. आत्ताचं जे जनरेशन आहे, आत्तापर्यंत तुम्ही कामकाज केलं, परंतु यानंतरची जी पिढी येणार आहे त्या पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने बाबासाहेबांचेच विचार त्यांच्यापर्यंत पोहोचविण्याचा हे अत्यंत मध्यम मार्ग आहे. जयंतीच्या निमित्ताने आनंद होईल, गाणे वाजतील, डान्स होईल, ते असू द्या. It's a part of our life. गाणे म्हणा, गाणे ऐका, संगीत ऐका, नृत्य करा, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने ते सर्वच करत असताना आपल्याला अपरिचित असलेला, अनभिज्ञ असलेला, आपल्याला ठाऊक नसलेला बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन आणि कार्यातील एक पैलू 2025मध्ये मला समजून घेता यावा. पुन्हा 2026 येईल, पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 135व्या जयंतीच्या निमित्ताने अजून एक पैलू समजून घेता यावा. प्रत्येक वर्षी जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि तत्सम महापुरुषाची जयंती येत राहील त्यावेळेला त्या महापुरुषाच्या जीवन आणि कार्यातला अनभिज्ञ, अपरिचित असलेला एक पैलू आपल्याला समजून घेता आला तर त्या वर्षाचा तुमचा प्रयत्न, तुमचे कष्ट, तुमचं नियोजन, तुम्ही करत असलेली ही धावपळ कामी येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मोत्सव म्हणजे केवळ एक इव्हेंट आहे, आला, केला, गेला, एवढ्यापुरतं मर्यादित न पाहता, न राहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समग्र जीवन आणि कार्य माझ्या जीवनातला सर्वात मोठा एक आदर्श मार्ग आहे. So Doctor Babasaheb Ambedkar is not God. Bodhisattva Doctor Babasaheb Ambedkar is not Parmeshwar. पूजनीय Doctor Babasaheb Ambedkar is not charismatic personality for me, for my society and for nature. Doctor Babasaheb Ambedkar is always guide for me. Babasaheb Ambedkar देव नाही, परमात्मा नाही, परमेश्वर नाही, चमत्कारिक शक्ती नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझ्या जीवनाचे मार्गदाता आहेत. When my life is stuck in conflict, my dear Bodhisattva will show me the way how to come out from all conflict.
साऱ्या चित्ताच्या द्विधा अवस्थात माझं जीवन ज्यावेळेला अडकून पडेल त्या साऱ्या संकटातून, द्विधा मनाच्या अवस्थेतून मुक्त होण्याचा मार्ग प्रिय बोधिसत्व मला देतील. आणि जोपर्यंत त्यांनी दिलेला मार्ग आत्मसात होत नाही, स्वीकारल्या जात नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला उपदेश माझा जीवन मार्ग म्हणून जोपर्यंत मी आचरणात आणत नाही तोपर्यंत यथार्थ बोधिसत्व मला समजतील असे करणे, बोलणे, समजणे मोठं कठीण आणि दुर्गम आहे. पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती औचित्य साधून चीवरदानाचा संस्कार. साधू साधू साधू. सर्वांनी 3 वेळा प्रणाम करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.